आला का डोलात?
तूच म्हणली, तूच म्हणली दारू पिऊन या म्हणून.
मी म्हणले घरात कुत्र शिरण तर मग दारू लावणे. मी म्हणले का दारू द्या लावणे.
पाण्याला पाण्याला जाताना म्हणली की
मी म्हण तुम्ही काय बहिरे बहिरे झालात काय? कान उघडे ठेवून, कान उघडे ठेवून, कान उघडे ठेवून जराशी काय का?
तरी मी म्हंटल, मी विचार करीत होतो.
तुम्हाला हजार वेळा म्हणले दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, तरी प्यायलात.
तुझं उलट डोकं आहे काय?
दारूमुळं तुम्हाला सांगितलं, दारूमुळं 25 माणसं मेलय.
पेपर वाचा म्हणायचे. आजपासून पेपर बंद.
खरंच का दारू प्यायची बंद?
दारू प्यायची बंद नाही, पेपर वाचायचा बंद.
पेपर छापून आले धरा, हे वाचा.
आजपासून पेपर वाचायचा बंद.
खरं ना? दारू प्यायची बंद का खरं?
दारू प्यायची बंद नाही, पेपर वाचायचा बंद.
थांबा, तुम्हाला दाखवते. तुम्हाला किती वेळा सांगितलंय?
हा, माईक
तुम्हाला किती वेळा सांगितलंय दारू पिऊ नका, दारू पिऊ नका.
हा बोल बोल. हा बोल.
काय?
हा, ये तिच्याकडे.
तू हिरो नाही, हिरो होंडा आहे.
तुम्हाला कोणी बायका देत नव्हत्या.
तुम्हाला कोणी बायका देत नव्हत्या.
मला वय ह्या हिरोला.
तुम्ही हिरो नाही, हिरो होंडा आहे.
नुसता हिरो नाही, हिरो होंडा.
नुसता हिरो नाही, हिरो होंडा आहे.
माझ्या बापाने तुम्हाला गळ्यात बांधून दिले मला.
माझ्या बापाने तुला गळ्यात बांधून दिले.
मला गळ्यात बांधून दिले तुम्ही.
मला गळ्यात बांधून दिलं तुमच्या.
माझ्या माग पाच पाच बायका मी हिंडत होत्या. म्हणायच्या की दादा माझ्याशी लग्न कर.
हा. हा, धन्यवाद.